सर्वांना जय भीम. आज 16/7/24 रोजी शिरोळ या गावी हे क्रांतीचं गाव आहे आणि या गावामध्ये अनेक पक्ष आणि संघटना उदयास आल्या आणि त्या गाजल्या आणि त्या मोठ्या झाल्या. म्हणून या शिरोळच्या क्रांतीभूमीतून आम्ही आज गरीब सेनेचं रूपांतर आंबेडकरवादी स्वराज्य पार्टीमध्ये केलेलं आहे, असे आम्ही या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि देशातील जनतेला जाहीर करत आहे. आंबेडकरवादी स्वराज्य पार्टीच का, तर या देशामध्ये नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून हिंदुत्ववाद्यांची कट्टरता अति वाढत चाललेली आहे आणि या कट्टरता वाढत असल्यामुळं दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, अल्पसंख्याक लोक असतील, ही घाबरलेले आहेत. तसेच या महाराष्ट्रामध्ये जर जरांगे पाटीलसारखी व्यक्ती मराठा समाजाच्या नावावर जर राजकारण करत असतील किंवा आंदोलन घेऊन मी मराठा मराठा म्हणून जर छातीत ठोकपणे सांगत असतील तर ते चांगलं आहे त्यांच्या बाबतीत. ओबीसी समाजसुद्धा आम्ही ओबीसी आहे म्हणून आंदोलन मोर्चा करून महाराष्ट्राचं रान सगळं त्यांनी पेटून टाकलेलं आहे. मुस्लिम समाज ओबीसी मी मुस्लिमचा नेता आहे म्हणून मुस्लिम समाजाबद्दल भांडत आहेत. मग या आंबेडकरवादी दलित समाजाने काय घोडं मारले का, या नेत्याने काय घोडं मारले का, हा प्रश्न माझ्या मनात आला. आणि दलितांचा कोणतरी वाली असावा म्हणून आम्ही हा आंबेडकरवादी स्वराज पार्टीचं निर्माण आम्ही केलेलं आहे. आणि ही पार्टी दलित मुस्लिम आणि अल्पसंख्याकांचं रक्षण करेल, त्यांना धाडसी करण्याचं काम करेल. त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला तर त्याला आक्रमकपणे आम्ही सडेतोड उत्तर दिल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही आणि महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. म्हणून ही आंबेडकरवादी स्वराज्य पार्टी आम्ही काढलेली आहे.
आंबेडकरवादी स्वराज पार्टीचा, आंबेडकरवादी स्वराज पार्टीचा.
या देशामध्ये अक्षरशः जन्मलेल्या मुलापासून वयोवृद्ध आणि मराठी टेकलेल्या माणसापर्यंत बाबासाहेबांच्या नावाशिवाय काही चालत नाही. राजकारणाचं सुद्धा बाबासाहेबांच्या नावावर काही चालत नाही. या देशात संविधानच बाबासाहेबांनी दिलेलं असल्यामुळं, आंबेडकरांनी दिलेलं असल्यामुळं हे देश चालतोय. मग त्या बाबासाहेबांच्या नावानं पार्टी का चालू नये? काही लोक लाजतील, काही लोक म्हणतील की बाबा आंबेडकरांच्या नावानं काढलेल्या पार्टी. त्यांना मी एक सांगतोय, बाबासाहेबांच्या संविधानाचा फायदा घ्यायचा बंद करा, मग तुम्हाला समजेल की आंबेडकर म्हणजे काय आहे. या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी मुस्लिमांची घरं जाळलेली असतील त्या ठिकाणी जय भीमचा नारा येतो. ज्या ज्या ठिकाणी दलिताचे जाळलेले असतील, अन्याय अत्याचार तिथं जय भीमचा नारा येतो. मातंग समाजाला अन्याय झाला की बाबासाहेबांचं नाव येतं, ती धाडशी जय भीम म्हटली धाडस येतं. मग तुम्हाला राजकारणामध्ये आणि चार लोकांमध्ये बसता उठता जर आंबेडकर तुम्हाला लाज वाटत असेल आंबेडकर आडनावाची, तर तुम्ही राजकारण बंद करा, समाजकारण बंद करा, नोकऱ्या सोडा आणि घरात बसा, चाकरी करा. आमचा पहिला मुद्दा असा आहे की ह्या आंबेडकरवादी पार्टीनं एक निर्णय घेतलेला आहे, तो मुंबईमध्ये या देशामध्ये.